दाजीपेठेतील अप्पा गणपती प्रतिष्ठानच्या वतीनं सादर करण्यात आलेल्या कोल्हापूर महालक्ष्मी मंदिर देखाव्याचं पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं.
दाजीपेठेतील अप्पा गणपती प्रतिष्ठानच्या वतीनं यंदाच्या गणेशोत्सवात कोल्हापूर महालक्ष्मी अंबाबाई मंदिराचा देखावा तयार करण्यात आला असून या देखाव्याचं उद्घाटन पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या हस्ते करण्यात आलं. या प्रसंगी अप्पा गणपती प्रतिष्ठानच्या वतीनं नीलकंठेश्वर ढोल पथकानं पोलीस आयुक्त एम राजकुमार यांचं स्वागत केलं. या प्रसंगी अप्पा गणपती प्रतिष्ठानचे अध्यक्ष तथा माजी नगरसेवक मेघनाथ येमूल, युथ फाउंडेशनचे अध्यक्ष महेश कोडम, सचिव विवेकानंद महिंद्रकर, गजानन कलशेट्टी, मनोहर कोडम, हरिनिवास सोमा, सचिन महिंद्रकर, वासुदेव दोरनाल, अनिल हनुमाने, रमाकांत पुलगम, आनंद येमूल, विजय महिंद्रकर, जयेश संगा, प्रभाकर येमूल, अनिकेत कलशेट्टी, अनिल अन्ने, उमेश कोडम, रमेश गोस्की, आनंद बिर्रू, अंबादास कनकी, श्रीनिवास कोडम, लक्ष्मीकांत महिंद्रकर, दशरथ महिंद्रकर, सत्यम दुधनकर, नरेंद्र काशेट्टी, गोवर्धन दोरनाल, रमेश महिंद्रकर, बाळकृष्ण घनाते, उमेश कोडम, सतीश दौलताबाद, विनायक एलका, विनायक महिंद्रकर, प्रभाकर कुरापाटी, गोपाल अचलकर, अंबादास श्रीराम, रवी कुरापाटी, विक्रम भीमरथी, अमित मादगुंडी, प्रवीण वग्गू, अक्षय हब्बा, रोहित वग्गू, सागर अचलकर यांच्यासह इतर पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. दरम्यान यावेळी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी अप्पा गणपती प्रतिष्ठानच्या उपक्रमाचं कौतुक केलं.
आज या या ठिकाणी सोलापूरचे सर्वात लाडके अप्पा गणपती मंडळांच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या समोर आता कोल्हापूर अंबादेवीच्या मंदिराच्या मॉडेल इथं उद्घाटन झालेलं आहे. हे एक चांगला देखावा यांनी अप्पा गणपती मंडळांच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी सोलापूरकरांसाठी इथं उपस्थित करून दिलेले आहे. त्याबद्दल सोलापूरकरांतर्फे आपल्याला आभारी आहे. येमूलजी, कोडमजी, संतोष अण्णा अशा उपस्थित सर्व ज्येष्ठ पदाधिकारी आणि त्यांचे सर्व मंडळाचे सदस्य त्यांनी वर्षभरात जे काही चांगले कार कामगिरी केलेले आहे त्याबद्दल त्यांना मनापासून अभिनंदन आणि अशाच आपलं सेवा सोलापूर सोलापूरकरांसाठी भविष्यात पण असावे अशा माझ्या आशा आणि अपेक्षा व्यक्त करतो. आणि सर्व सोलापूरकरांचे जे काही मनात इच्छा आहे, प्रार्थना आहे, ते सर्व आपलं गणपती बाप्पांनी पूर्तता पूर्तता करून देतील असा देणार आहे असाही अपेक्षा आहे.